जे आम्ही आमच्या निवडणुकीच्या आश्वासनांमध्ये पण सांगितलं होतं की आम्हाला मविप्र विद्यापीठ स्थापन करायचं आहे, त्या संदर्भातलं कामकाज आपण सुरू केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने आता जी काळाची गरज आहे, आमचं जे आता मविप्र विद्यापीठ जे आम्ही सुरू करतोय ते दहा एकर जागेमध्ये सुरू करतोय, परंतु भविष्यामध्ये पाच आणि दहा एकर जागेमध्ये विद्यापीठ होणार नाही.
होणार नाही.
याच्यामुळे आपण बघितलं, आम्ही सिम्बॉयसिस विद्यापीठाला, सिम्बॉयसिस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीला जेव्हा आम्ही गेलो, पुण्याला आहे ती विद्यापीठ, तर लवाळे मध्ये आहे ते, तर त्या ठिकाणी चारशे एकर जागा आहे त्यांची.
बरोबर.
आणि मग एक फुल फ्लेज ज्याला विद्यापीठ म्हणता येईल, जिथं हॉस्टेल्स, ऑडिटोरियम, सगळ्या अकॅडमिक बिल्डिंग्स या सगळ्या गोष्टी तिथं असतील. तशाच पद्धतीनं आमची मोहाडी तालुका दिंडोरी म्हणजे आपला जो काही एअरपोर्ट आहे तिथून एक चार किलोमीटर अंतरावरती आमची शंभर एकर जागा आहे.
एअरपोर्ट. बरोबर.
भविष्यामध्ये आम्ही तिथे एक फुल फ्लेज युनिव्हर्सिटी पण करू, पण अर्थात त्याला दहा पंधरा वर्ष अजून वेळ लागेल, पण आमच्या डोक्यामध्ये ती संकल्पना आहे.
बांधतो. वेळ लागतो.